गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर बघा, सकाळी सकाळी अधिरा आली, सईची गुरुची मैत्रीण.
लिपस्टिक इकडे इकडे. हो ना, किती सुंदर दिसून आली. ए बाई अदू, पाय इकडे पाय. अदू, दाखव तुझं लिपस्टिक दाखव मला. काय पाहू दे तुझं लिपस्टिक बघू. अरे बापरे, किती क्यूट.
त्याच्या मम्मी ना.
इथं भाऊ टाकलाय म्हणते इथं.
पाहू दे का. वा, कोणा लावून दिली ग लिपस्टिक?
ओठ खराब होईल का आतापासून?
गुरु, तू नका काय.
किती सुंदर दिसून राहिली व तू. पाहिजे पडशील पडशील. काय? हो, तूच पडला.
नको घेऊ म्हणते तिले, त्याला नको घेऊ म्हणते त्याला कार्टून.
ए पडीन ना, पडीन ना, ए पडीन. ये ते ये ये बाई, किती सुंदर दिसून राहिली.
त्यानंतर काढली आम्ही कॉमेडी रील्स. रील्समध्ये खूप मेहनत लागते. हे जे बोलायचे राहतं त्याच्यात खूपच लागते. रिटेक रिटेक बसले पाहिजे, त्याच्यानंतर एडिटिंग. पण आम्ही हे रील्स काढली, तुम्ही पाहिलीच असाल रील्सवर, शॉर्ट्सवर. तर कशी वाटली नक्की सांगा. त्यानंतर आम्ही बसलो मस्त जेवायला.
आज केली जेवण मस्त भेंडीची भाजी, भाकर, पापड, वरण भात आणि माझं कैरीचं लोणचं.
भेंडीची भाजी केली ती ग्रेव्हीची, वरण भात, पोळी, भाकर, पापड, मस्त अचार केला होता टेम्परवरी. खूप मस्त. हे बघा, मी केला, मला खूप आवडते.
आणि मी पण जेवतच आहे.
हे माझं ताट.
मी घेतला लोणचा.
हे म्हणजे मलाच आवडतं बा मिरची.
हे बी तर इतके मस्त आहे.
हां, तर आम्ही आलो आता मार्केटमध्ये. आम्ही म्हणजे मी केली प्लकिंग. स्किन गोल्डन दिसून राहिली काय?
गोल्डन गोल्डन दिसत.
अहो ते याचं ते फिल्टर होय ते, जाऊ दे. तर केली आता प्लकिंग. थोडं जोशी मार्केटमधून सामान घेतलं. आता आम्ही चाललो दुसरीकडे. खूप महाग देत होतं जोशी मार्केटमध्ये, मग आम्ही दुसरीकडे चाललो आता उन्हात तानात. उद्या कार्यक्रम आहे सकाळीच 9 वाजता. सांग बिचारे, काय झोप होते की नाही होत धड काय माहित. चला, आम्ही थांबलो. पूजेला थंड थंड पाणी प्यावं वाटलं, ते थंड थंड पाणी पिऊन राहिली. थंडी बॉटल घेतली. आम्ही आता श्याम चौकात आहे. आम्ही आता चाललो चित्र टॉकीज जवळ. आहे की नाही? चला.
त्यानंतर आम्ही गेलो मार्केटमध्ये. इयरिंग्स आणि नेकलेस घ्यायचा होता साडीवर, पण साडी माझी आणली नव्हती म्हणून खूप कन्फ्यूज होत होतं काय घ्यावं काय नाही, कारण जास्त महाग ज्वेलरी घेऊनही फायदा नाही, कारण मी काही परत घालत नाही. आणि तुम्हाला माहिती आपण गोल्डच छोटंसं मंगळसूत्र घालतो आणि मी ते सोन्याचे कानातले छोटे छोटे ते टॉप्सच घालत असते जास्तीत जास्त. पण आता आम्हाला कम बजेटमध्ये बम करायचं होतं, तर म्हणून मग चला म्हटलं, मग एक सिम्पल एडीचं एक मंगळसूत्र घेऊन घेतलं जे माझ्या कॉस्ट्यूमला मॅच होईल, आणि एक छान खड्याचे इयरिंग्स घेतले. आणि दुकानात खूप सारं सामान होतं, खूप काही घ्यावं वाटत होतं, पण मग पैसे खर्च करण्याचं हे नव्हतं, कारण की मी परत ते वापरत नाही आणि सई माझी पूर्ण धिंगाणा लावून देते, त्याच्यामुळे मी जास्त सामान काही तिथून घेतलं नाही. आणि मग आम्ही तिथून नंतर निघालो आणि यांना फोन केला आणि मग बघा हे आले.
ड्राइवर, गाड़ी इधर लगाओ, इधर लगाओ ड्राइवर गाड़ी. चलो बैठो. किधर थे इतने देर तक? इतने देर तक हमने राह देखी. किधर थे, घूम रहे थे तुम लड़की को लेके? मुंह काला करते घूमते रहे.
अरे, मेरा मुंह पहले काला है.
तर आम्ही आलो आता पुन्हा भारतीकडे. तुम्हाला माहीत आहे, उद्या इव्हेंट आहे 14 तारखेचा. फॅशन ग तुझं तिथं मित्र बसला आहे तिथं, त्याचं शेपटीवर पाय त्याच्या. तर आता मी काय आउटफिट शिवायला टाकला होता, कसा शिवला आहे, काय शिवला आहे, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर चला बघू आपण. मस्त. अरे भारती, उफ. तारे जमीन पर. पाय. चला आली.
तिचं इकडे काढतो बॅकग्राऊंड.
ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम आहे?
छान दिसत आहे.
हा उद्याचा माझा आउटफिट आहे 14 तारखेचा. बघा, छान दिसत आहे की नाही नक्की सांगा. छान ना? काहीतरी नवीन नवीन नवीन.
छान.
वाटतं नक्की सांगा. आणि नेहमीप्रमाणे शिवलाय भारतीने. भारती कुठे गेली? ते माझी तयारी करून राहिली. ब्युटी तुला नाही काम.
सुंदर.
तर हा शिवलाय भारतीने शिवलाय. भारती माझी ब्युटिशियन नाही काय, फॅशन डिझायनर.
जमला.
<laughs> तिने शिवलाय, ते शिवून देते. हा मस्त. अजून तुला दोन तीन पाठवले, अजून दोन तीन इव्हेंट आहेत, तेव्हा तेही शिवायचे आहे. हा मस्त. कारण जुलै महिन्यात अजून एक इव्हेंट आला आहे, ब्युटीचाच आहे, त्याच्यात शिवायचं. मस्त. आता उद्याचा इव्हेंट होऊन जातो. छान, thank you. खूप एवढी मोठी हिल आहे माझी, एवढी मोठी कोणी घालणार?
हा, तेवढी तेवढीच तेवढीच.
एवढी हिल घालू?
तेव्हा ते साडीचं लुक दिसन, नाही तर आपण हाईटला कमी आहे ना.
हो काय ते?
चालायचंच काम आहे ना, काही नाही फरक पडत तुम्हाला, काही नाचायचं थोडी आहे. थोडंसं नाचायचंही काम पडत असं तरी सवय लावा, सवय लावा.
त्याच्या हा.
त्यानंतर आम्ही आलो श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिरात. गुरुवार होता तर पूजाला जायचं होतं आणि माझ्या मम्मीच्या घराकडेच आहे हे आरा मशीनजवळ. तर म्हटलं चल तुला मंदिरात नाही. ते छान दर्शन केले, खूप छान वाटलं, एकदम मनाला शांती वाटली. खूप दिवसानंतर गेली होती मी आणि छान वाटलं तिथे जाऊन आणि पूजालाही खूप छान वाटलं.
तर आम्ही आलो होतो इथे इव्हिन चौकात. मी खाल्ला फ्रूट सलाड, बाईनं dry fruit salad, dry fruit shake आणि गुलूला काय खाल्लं गुलू? तिच्या तोंडात पाहून घ्या काय खाल्लं त्यानं. का का?
कसा होता माझा आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. माझा आउटफिट कसं वाटलं मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.